नमस्कार मित्रांनो, उद्या बकासूर पळतोय आणि बकासूरचा पायरा एक टॉपचा पायरा आहे आणि मामांनी त्याचा पायरा टॉपचा केला असल्या त्याच्यामुळे बकासूरच उद्या एक नंबर करणार. उद्या लिहून ठेवा, निमसोडच्या मैदानात बकासूरचा एक नंबर असणार तर असणारच, कारण की त्या बकासूरला रोखणं उद्या कठीण होऊन जाईल. कारण की सबंध महाराष्ट्राला माहित आहे महाराष्ट्राची लाडकी जोडी पळणार आहे आणि नक्कीच ती लाडकी जोडी कोण आहे तर चला मग बघूया आपण. एक अंदाजित 20 पैरे निवडलेले आहेत. 20 पैरामध्ये कोणकोणते बैल कोणत्या कोणत्या बैलासोबत पळणार आहेत चला बघूया. एक नंबरचा पैरा आहे मथुरा फार्म चिंचाळे सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा हा पळताना दिसेल छत्रपती संभाजीनगरच्या, म्हणजे त्यांचाच अर्जुन या घरचा साज पळताना दिसेल आपल्या सगळ्या महाराष्ट्राला. उद्या मोठं मैदान होते आणि मोठे नामांकित बैल त्या मैदानात येत आहेत उद्या. 2 नंबरचा पैरा कोण असेल? 2 नंबरचा पैरा जो आहे तो शाकीर पठाण यांचा राजा जो कमबॅक करतोय आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल जलवा छत्रपती संभाजीनगरचा, तोच जलवा ज्या जलवाने कमाल केली होती चिंचाळे मैदानामध्ये आणि नक्कीच हा जलवा आणि छोटा राजा शाकीर पठाण यांचा ही जोडी उद्या पळताना दिसेल आपल्या सगळ्यांना महाराष्ट्राला. 3 नंबरचा पैरा आहे घरचा साज पळताना दिसेल उद्या सगळ्या महाराष्ट्राला. ती जोडी घरची जोडी सिकंदर 81 81 आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद ज्याला म्हटलं जातं असा हा रायफल 81 81 1 BHK फ्लॅटचा मानकरी असलेला हा रायफल उद्या सबंध महाराष्ट्रामध्ये टॉपची बैल येणार आहेत आणि नक्कीच ते मैदान जे आहे ते समजेलच उद्या नक्की कशा पद्धतीने होते, कारण की बकासूर ज्या मैदानात असतो त्या मैदानाला शोभा येतेच. 4 नंबरचा पैरा आहे घरचा साज उद्या पळताना दिसेल अमित शेठ भाडळे यांचा चिमण्या 1 BHK फ्लॅटचा मानकरी आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल हिंद केसरी चिमण्या, तोच चिमण्या जो आता बैलगाडा क्षेत्रामध्ये धुमाकूळ घालतोय त्याच्या पळण्याच्या जोरावरती. गाडीवरती ड्रायव्हर असतील शाकीर पठाण हेच असतील. 5 नंबरचा पैरा एक टॉपचा पैरा आहे, तो बैल आज पळाला नाही घरणिकीचा राजा, परंतु आज पळतोय. घरणिकीचा छब्या नावाचा बैल पळाला, परंतु आज उद्या घरणिकीचा राजा पळणार आहे. गुलालाचा बेताज बादशाह ज्याला म्हटलं जातंय, हलक्या पैऱ्यात येतो आणि गुलाल घेऊन जातो असा हा नांदेड सिटीकरांचा भारत. एकदा ही जोडी पळाली होती परंतु त्या जोडीनं कमाल केली होती आणि नक्कीच ही जोडी उद्या तुम्हाला पळताना दिसेल नांदेड सिटीचा भारत आणि घरणिकीकरांचा राजा हिंद केसरी राजा. 7 नंबरचा पैरा आहे कोरेगावचा 1 नंबरचा हिंद केसरीचा मानकरी असलेला धामनेरकरांचा स्वराज 855 हा पळताना दिसेल हिंद केसरी भोपरकरांच्या लाडू सोबत. हा जरा पैरा थोडासा कठीण वाटतोय मला, परंतु बघा एक अंदाज केलाय स्वराजचा.
8 नंबरचा पैरा. ही जोडी जेव्हा जेव्हा पळाले तेव्हा तेव्हा ही चर्चेमध्ये आली आणि गुलालही घेते. चांगल्या गाड्यांना हरवण्याची धमक या गाडीमध्ये आहे. अशी ही मुरली आणि पवन ही जोडी उद्या पळताना दिसेल. आता पवन हा बैल गेले सलग 2 ते 3 मैदानामध्ये गुलालामध्ये राहतोय. नक्कीच उद्या कमबॅक करतोय की काय पवन, बघूया. 9 नंबरचा पैरा आहे हरण्या आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल बोपर्डीकरांचा हरण्या आहे बरं का. आणि गोविंदा ही सुद्धा जोडी एक टॉपची जोडी आहे, पुणे भागातली एक टॉपची जोडी आहे आणि नक्कीच ही जोडी जाईल त्या मैदानामध्ये गुलाल करते आणि नक्कीच उद्या काय कमाल करते, कारण की भोळाशंकर सध्या गुलालाचा बेताज बादशाह ज्याला म्हटलं जातंय. नक्कीच बघूया उद्या भोळाशंकर काय कमाल करतोय आणि गोविंदा माळशिरसकरांचा. 10 नंबरचा पैरा आहे चेंडू आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल जीवन ड्रायव्हर यांचा निनामचा सुंदर. तो सुंदर कोणताही बैल द्या त्याला गुलालामध्ये घेण्याचं काम करतो, परंतु हलका पैरा असतो त्या बैलाला, त्याच्यामुळे नाही तर एक जर टॉपचा पैरा जर असेल त्या बैलाला तर एक नंबर हा कुठे गेला नाही त्या निनामकरांच्या सुंदर जीवन ड्रायव्हर यांचा. 11 नंबरचा पैरा कोण असेल? भिवघाट एक्सप्रेस 916 वजीर आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल शाहीर. हा शाहीर नावाचा बैल प्रथमच पळतो त्याच्यासोबत आणि नक्कीच भिवघाट वजीर हा जो बैल आहे तो गुलालाचा बेताज बादशाह त्याला म्हटलं जातं आणि नक्कीच भिवघाट एक्सप्रेस वजीर हा उद्या काय कमाल करतोय, संबंध महाराष्ट्राची नजर लागली त्या वजीर आणि शाहीरकडे. 12 नंबरचा पैरा आहे विराट आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल मल्हार. आत्ता जो मल्हार आदत मधला जो फॉर्म मध्ये आहे पुणे जिल्ह्यातील, नक्कीच उद्या पुणे जिल्ह्यातील सुद्धा बैल येणार आहेत, कारण की एक मोठं मैदान होते आणि मोठं मैदान झालं की मोठं मैदान असले की तिथं मोठे बैल असले की मजा येते जरा बघायला. नक्कीच हीच जोडी उद्या पळताना दिसेल. 13 नंबरला आत्ता जो साहिब्या एक चर्चेमध्ये बैल आला आणि तो एक स्पायडर, ही दोन्ही चर्चेमधली बैल आहे, जिथं जिथं पळतायत तिथं तिथं गुलालही घेतायत आणि नक्कीच उद्या कमाल करतील स्पायडर आणि साहिब्याची जोडी. 14 नंबरचा पैर आहे तेजाभाई 41 41 आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल सतपालकरांचा बैल. घरचाच साज आहे, सतपाल नावाचा बैल आहे बरं का. सतपाल आणि तेजाभाई घरचा साज उद्या काय कमाल करतोय बघूया उद्याच्या मैदानामध्ये. 15 नंबरचा पैर आहे जो बैल आज सेमीमध्ये पराभव झाला त्या बैलाचा वाटेगावकरांचा बादल, परंतु उद्या पळताना दिसतोय तो वेगाचा शेवट ज्याला म्हटलं जातं असा हा सर्जा आणि वाटेगावकरांचा बादल उद्या पळताना दिसतील, कारण की सर्जा फलटणला नाही जाणार, सर्जा मुक्कामी थांबेल आणि नक्कीच ही जोडी जिथं जिथं पळेली तिथं तिथं गुलाल आणि एक नंबर हा फिक्सच आहे. नक्कीच सर्जाचं कमबॅक व्हावं, सर्जा खूप दिवस झालं गुलालामध्ये नाहीये.
16 नंबरचा पैरा जो आहे महान भारत केसरी द्वारलीकरांचा 622 हरण्या आणि त्याच्यासोबत पाहताना दिसेल आदत किंग पुष्पराज, जो आता सध्या चर्चेमध्ये आला. चिंचाळीच्या मैदानामध्ये घरणिकीच्या राजाला आणि दिवाण्याला पराभूत करणारा हाच तो पुष्पराज. नक्कीच आज उद्या महान भारत केसरी हरण्या आणि पुष्पराज उद्या कमाल करणार. 17 नंबरचा पैरा आहे महान भारत केसरी सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर पळतोय बॉस आणि त्याच्यासोबत बिरजा नावाचा बैल आहे. ही जोडी आत्ता पळालेली पुण्यामध्ये आणि गुलाल हा चौधरवडी मैदानामध्ये गुलाल हा घेतलेला होता. नक्कीच हीच जोडी उद्या पळताना दिसेल, कारण की सुंदरचा पळ सुद्धा जरी म्हातारा बैल झाला असला तरी तो पळतोय, त्याच्या अंगात रग आणि धमक तेवढीच आहे आणि तात्यांच्या नावासाठी सबंध महाराष्ट्रामध्ये तो पळतोय, कोणतंही मैदान असू द्या. मग 18 नंबरचा पैरा आहे ओगलेवाडीकरांचा तेजा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल अमित भाडवे यांचा वादळ आणि नक्कीच हा एक पैरा टॉपचाच पैरा म्हटला जाईल. 19 नंबरचा पैरा आहे बैलगाडा क्षेत्रातला, ज्याला पब्लिकचं भिताड आता म्हटलं जाते, असा हा मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल दिवाण्या किंवा मेहरबान, या दोघांमधील एक पैरा कन्फर्म नाही अजून भुंगाचा पैरा, परंतु या दोघांच्या मधीलच असेल, कारण जाईल त्या मैदानात भुंगा हा दंगा करतोय, असा हा मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा. 20 नंबरचा पैरा जो आहे या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासुर पळतोय आणि बकासूरचा पैरा आहे कारुंडेकरांचा चिक्या. जेव्हा जेव्हा पळले तेव्हा तेव्हा एकच नंबर आणि गुलालच आहे आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये काय कमाल करतोय चिक्या आणि बकासूर ह्याची नजर सगळ्या महाराष्ट्राला लागलेली आहे उद्याच्या निमसोडच्या मैदानामध्ये. आणि चिक्या काय कमाल करतोय, जाईल त्या मैदानात गुलाल आणि बकासूर सुद्धा सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. विक्रमांचा महामेरू त्याने उभा केलाय, त्याचं रेकॉर्ड तोडणं मुश्किल नाही, नामुमकिन आहे. असा हा बकासूर आणि चिक्या आटील ड्रायव्हर तामखाडा उद्या असतील या गाडीवरती. खूप साऱ्या शुभेच्छा उद्याच्या निमसोड मैदानासाठी. धन्यवाद.